मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मुंबईच्या दिशेनं निघालाय. हा मराठा मोर्चा पुण्यात दाखल झाला असून आज त्यांच्या लोणावळ्यात मुक्काम आहे. यावेळी पुण्यात मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. यावेळी बोलताना मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी ट्रॅप रचला जात असल्याचा खुलासा मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. माझ्यावर ट्रॅप रचणाऱ्यांच्या नावांचा लवकरच गौप्यस्फोट करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. नेत्यांनी मराठा बांधवांचा फक्त वापर केला तेव्हा शहाणे व्हा आणि आरक्षण मिळेपर्यंत राजकारण करू नका असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलं आहे. ईडीच्या चौकशीसाठी रोहित पवार ईडीच्या कार्यालयात जाण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद झाला. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं नाव न घेता टोला लगावला. त्यावर बोलताना ते म्हणाले, मी एवढंच सांगेन, अधिकारी त्यांचं काम करत असतात. त्यांनी जी कागदपत्र मागवली ती मी पूर्वीच दिली आहेत. पुन्हा एकदा त्यांच्याशी चर्चा करणार आहे. यामागं काय विचार, कुठली शक्ती हे आत्ता सांगता येणार नाही. मात्र आम्ही एका बलाढ्य शक्तीविरोधात लढत आहोत म्हणून कदाचित ही कारवाई झाली असणार आहे, असा टोला त्यांनी लगावला. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी भव्य असा रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरेंना निमंत्रण असूनही ते अयोध्येत होणाऱ्या सोहळ्याला गेले नव्हते. ते काळाराम मंदिरात जाऊन त्यांनी त्यांची पूजा केली. त्याचबरोबर ते यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीत पोहोचल्यानं या सर्व प्रकारामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंविरोधात टीकास्त्र उपसलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, बाळासाहेबांसारखे भगवे कपडे आणि रुद्राक्षांच्या माळा घातल्या म्हणजे कुणाला बाळासाहेब होता येणार नाही. त्यासाठी बाळासाहेबांसारखे प्रखर विचार असावे लागतात. लबाड लांडग्याने वाघाचं कातडं पांघरलं म्हणजे तो वाघ होत नाही, त्यासाठी वाघाचं काळीज लागतं. वाघ एकच आणि तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे. सध्या सर्वच राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकांसाठी कंबर कसली. याच वर्षी या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या तारखांबाबत मात्र घोळ आहे. सोशल मीडियावर लोकसभा निवडणूक सोळा एप्रिलला घेतली जाणार असल्याचं निवडणूक आयोगाचं एक पत्र व्हायरल होतंय. मात्र दुसरीकडे निवडणूक आयोगानं हे वृत्त फेटाळलंय. निवडणूक आयोगाच्या तयारीसाठी ही तात्पुरती तारीख आहे. निवडणुकीची सुरुवातीची तारीख आणि अंतिम तारीख याचा आराखडा ठरवण्यासाठी सोळा एप्रिल ही तारीख ठरवण्यात आल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांना ईडीनं चौकशीसाठी बोलावलंय. सध्या रोहित पवार हे ईडीच्या कार्यालयात असून बारामती ॲग्रो प्रकरणी त्यांची चौकशी सुरू होती. मागील पाच तासांपासून रोहित पवार यांची ईडीकडून चौकशी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि सुप्रिया सुळे शेजारीच असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात बसून होत्या. जोपर्यंत रोहित पवार हे ईडीच्या कार्यालयातून बाहेर येत नाहीत तोपर्यंत आपण इथून जाणार नसल्याची भूमिका सुप्रिया सुळे यांनी घेतली आहे. काही वेळापूर्वी माध्यमांशी बोलताना सुळेंनी ईडीवर विश्वास दाखवला होता. माझा ईडीवर पूर्ण विश्वास आहे असं विधान त्यांनी केलं आहे.